नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा माझ्या लिलीला किती छान अशी फुले आलेली आहेत आणि ही फुले सतत येतात. 2 वर्ष झालेले आहेत लिलीला आणि कुठलंही खत दिलेलं नाही किंवा मातीसुद्धा चेंज केलेली नाही, तरीसुद्धा बघा किती छान अशी फुले येतात सतत. जर सतत फुलं तुमच्या बागेमध्ये पाहिजे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी माझ्या लिलीची काळजी कशी घेते हे तुम्हाला मी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. फुले पूर्णपणे सुकून झाल्यानंतर हे आपल्याला पूर्णपणे कट करून टाकायचं आहे, म्हणजे पुन्हा आपल्या लिलीला नवीन फुले येतील. इथे बघा लिलीला पुन्हा फुले आलेले आहेत आणि किती छान अशी आलेली आहेत बघा. एका ठिकाणी नाही तर 3-3 ठिकाणी मस्त फुले आलेली आहेत. लिली ही कंदापासून लावली जाते, म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या बागेमध्ये एक लिलीचा कंद लावा. खूप छान अशी भरपूर पसरते आणि फुलेसुद्धा सतत येत राहतात, म्हणून नक्की लावा. आणि लिलीला अशा ठिकाणी ठेवा जिथे सकाळचं ऊन येईल आणि नंतर सावली येईल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे छान वाढसुद्धा होईल आणि फुले लागण्यासाठी सुद्धा मदत होईल. इथे बघा मी माझ्या लिलीची काळजी कशी घेते, तर पूर्णपणे आता हे खराब झालेले आहेत लिलीचे फुलं आणि आता हे पूर्ण मी कापून टाकणार आहे. आणि नंतर हे बघा सगळीकडे जेवढी पानं खराब झालेली आहेत तीसुद्धा सर्व काढून टाकणार आहे. आणि आता मातीसुद्धा ही भरपूर कडक झालेली आहे, तर ती आपण खोदायची नाही, कारण जर आपण ही पूर्णपणे मोकळी केली तर मुळे त्याची तुटू शकतात आणि लिलीसुद्धा मरेल, म्हणून हे पूर्ण मोकळं करायचं नाही. झाडाला खत द्यायचं म्हटलं तर फक्त लिक्विड खत द्या, म्हणजे आतपर्यंत छान मुळांपर्यंत जाईल आणि फुलेसुद्धा लागण्यासाठी मदत होईल. मी माझ्या लिलीला कुठलेही खत दिलेलं नाही, फक्त एवढीच काळजी घेतलेली आहे. जेवढी पण फुले सुकलेली आहेत ती वेळोवेळी कट केलेली आहे आणि वेळोवेळी व्यवस्थित पाणी दिलेलं आहे. आणि झाडाची जेवढी पण वरची वगैरे पानं खराब झालेली आहेत ती पूर्णपणे काढून टाकते, म्हणून माझ्या बागेमध्ये सतत फुले येतात बघा. आता ती फुले सुकल्यानंतर बघा दुसरे फुलंसुद्धा यायला सुरुवात झालेली आहेत बघा. मी केलेली 2-3 कामे तुम्ही करून पहा, छान अशी लिलीला फुले येतील. लिलीला फुले येण्यासाठी मी काय काय केलं हे नक्की करून पहा, छान अशी फुलेसुद्धा येतील. आणि आजचा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला नक्की सबस्क्राईब करा. आणि लिलीची फुले आवडली असतील तर नक्की जाता जाता एक लाईक करा.